झुकेगा नहीं साला. तुमले नाही बोललो बरं का भाऊ, त्या पुष्पा पिक्चरना डायलॉग मारा मी. आते तुम्ही म्हणशात तुले काय पुष्पा पिक्चरनी यादी राहिनी भो बिना कामनी, तर तुमनं बरोबर शे. पण त्या पुष्पा पिक्चरनी आठवण मला या गावठी गाडीमुळे राहिनी. हाय गाडी देखा, हाय गाडी अशी तशी गाडी नाही आहे भाऊ, हाय गाडी तुमले खाली दिकी राहिनी होई, पण असं नाही शे. हाय गाडी एकदम झॅन्टिक शे. तुमले विश्वास बटाव नाही, खाली दिसणाऱ्या या गाडीमा पंच्याहत्तर हजारनी देशी दारू सापडेल होती आणि ती पण नकली. हा नकली. तुम्ही पुष्पा पिक्चर देखीलच होई, तेना मग तो पुष्पा दूधना टँकर मा चंदन लाकूड लपाडिले जाई, म्हणजे वर ते पांढरं पांढरं सफेद सफेद दूध आणि तेना खाले काया धंदा करीशीन लपाडेल चंदन. तशाच पराक्रम या गावठी पुष्पाने करेल शे. पण येणी चंदन लाकूड नाही, तर येणे डायरेक्ट खराब नकली दारू लपडेल शे. भाषा ऐकी सण तुमले माहितीच पडी गई बाई, हाऊ काण खानदेशमाच होईल शे. खानदेशना धुयामा गावठी पुष्पाले पोलिसेसने धरेल शे. देखा ना देखा ना येणी आयडिया, बाहेर तीनची गाडी खाली दिकी राहिनी तेना मा येणी येडाचाया करेल शेत. बहीण एवढं डोकं शाळामा लावता तर कोटला कोठे पोची जाता का नाही हो? पण काय माहीत यसले मेहनत करायला काय वस आणि या असा रिकामा कामे करी पैसा कमाडानी बुद्धी सुचस.
सुमारे चौऱ्याहत्तर हजार दोनशे रुपये किमतीचे अ, प्लास्टिकच्या बॉटल आणि तेवीस हजार दोनशे चाळीस रुपये किमतीच्या काचेच्या बॉटल अ, अशा एकूण तीन अ, गाडीसह तीन लाख दोन हजार चारशे चाळीस रुपयाचा मुद्देमाल त्या ठिकाणी आम्ही जप्त केलेला आहे. अ, यामध्ये जो अम, वाहन चालक होता चंद्रप्रकाश गहिंदल पाटील, वय पंचावन्न वर्ष, राहणार पद्मनाभ नगर मोगलाई dhule, यास अ, अ, ताब्यात घेतलं. त्याच्याकडे मिळालेल्या माहितीप्रमाणे अ, नारायण माळी राहणार शिरपूर, श्रीराम बाबर राहणार साक्री, महेंद्र शिवाजी चौधरी राहणार साक्री अशांसह अ, अ, हे अ, बनावट देशी दारू तयार करून आणि ती वेगवेगळ्या ठिकाणी अ, वाहतूक करून विकली जाते.
या गावठी पुष्पानं नाव चंद्रप्रकाश पाटील शे. तुमले वाटस होई हाऊ गडी जवान होई म्हणून येले असा उद्योग सुचना होई, पण हाऊ जवान नाही शे, हाऊ पंचावन्न वरीसना चांगला धडधडात माणूस शे. पोलिसेसनी येले धर आणि येना मधला पुष्पा पुष्पा अलग करा. मी काय म्हणस, दुनियामा इथला चांगला कामे शेत तर कसाले या असा येडाचाया कराना, मज्जानं काम धंदा करो, आपण पण खाओ आणि दुसरासले पण खाऊ देऊ. लोकेसना जीव धोकामा टाकी पैसा कमाडाना विचार करा, मग तुम्ही पुष्पासारखं वाकेल जरी राहणार ना तरी पोलीस तुमले बराबर सराई करतस म्हणजे करतस. धुडामाईन भूषण आयरे संघ, bureau report, Saam T V news, Mumbai.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.